नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ती माया मृण्मयीला म्हणत असते, मृण्मयी इतक्या वर्षांनी तू आज सणाला नव्हती ना तर खूप चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं गं. तेव्हा लगेच सर्वेश बोलतो, मृण्मयी सर्वात आधी तू तुझ्या आईला तिळगुळ दे बरं का, नाहीतर तिला खूप चुकल्या चुकल्यासारखं वाटेल आणि ती चुका करतच राहील. तेव्हा लगेच सर्वजण हसतात. वहिनी बाहेर येतात तर लगेच सर्वेशला आणि मायाला बघून वहिनी बोलतात, दादा वहिनी तुम्ही, अरे वा वहिनी आज मकर संक्रांत आहे बरं का, तिळगुळ खायचे आणि नेहमी गोड गोडच बोलायचं, देण्यात आहे ना. तेव्हा मात्र माया काही न बोलता शांत बसलेली असते. तर इथे मृण्मयी लगेच तिच्या मम्माला बोलते, मम्मा मी अजून ना कुणालाच तिळगुळ दिले नाही बरं का, हे घे तुला घे बरं पहिल्यांदा तिळगुळ, तिळगुळ घे आणि गोड गोड बोल. असे म्हणून आता मृण्मयी मायाला सर्वेशला सर्वांना तिळगुळ देत असते. तेव्हा कबीर बोलतो, मी जरा आलोच. मृण्मयी कबीरला थांबवते आणि म्हणते, कबीर थांब, आजचा दिवस भांडव मिटवण्यासाठीच असतो, मग सॉरी हा, माझं चुकलं असे म्हणून आता ती कबीरला थांबवत असते. तेव्हा कबीर म्हणतो, काही नाही, माझं जरा काम आहे तेच मी करणार आहे, मी आतमध्ये रूममध्येच बसलेलो आहे. तेव्हा मृण्मयी म्हणते, मी परत असं कधीच करणार नाही कबीर, सॉरी, माझ्यामुळे कुल तुला खूप त्रास झालाय ना, प्लीज सॉरी असे आता कान पकडून कबीरला माफी मागत असते. तर इथे आतमध्ये गुंजा म्हणत असते, कुणी बी मला काय बी काम करू देत नाही, काय करू मी. तेव्हा लगेच आता मृण्मयी म्हणत असते, मी ना आता तुला तिळगुळ देणार आहे, माझी तिळगुळ घे आणि गोड गोड बोल बरं का. तर लगेच मृण्मयी आता कबीरच्या हातावरती तिळगुळ ठेवते आणि म्हणते, माझे तिळगुळ सांडू नको आणि माझ्याशी कधी भांडू नको. तर इथे गुंजा म्हणत असते, एका हाताने मला लाडू जमेलच, लाडू करायला घेते पण मात्र ते गरम असतं, तिच्या हाताला लगेच चटका बसतो. गुंजा जोरात ओरडते, आई ग. आता मात्र गुंजाचा आवाज ऐकताच कबीर लगेच मृण्मयीने दिलेले तिळगुळ खाली टाकून गुंजाकडे धाव घेतो आणि जाऊन पटकन गुंजाचा हात कुठे भाजलाय काय झालंय ते बघतो आणि लगेच गुंजाच्या हातावरती फुंकर मारायला लागतो. आता मात्र मृण्मयीला हे सर्व बघून खूपच राग आलेला असतो. तर इथे गुंजाचा खूपच हात भाजलेला असतो. तेव्हा कबीर म्हणत असतो, काय करत होती तुला, काय करत होती तू, स्वतःची काळजी तुला घेता नाही येत का, किती भाजलंय ते बघ बरं. तर इथे मधू ही गुंजाला म्हणत असते, गुंजा काय ग, काय आता ताईपणा आहे हा. तर आता मात्र मृण्मयीला खूपच राग आलेला असतो. सर्वजण कबीरकडे बघत असतात. कबीर लगेच ग्लासमधून पाणी घेतो आणि गुंजाच्या हातावरती टाकतो. आता कबीरने गुंजाचा हात आपल्या हातामध्ये घेतलेला असतो. हे सर्व बघून मायाला तर खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच कबीर गुंजाला म्हणत असतो, तुला स्वतःची काळजी घेणं कधी जमणार आहे गुंजा. आता मात्र मृण्मयी जोरात त्या हातातील तिळगुळाचं ताट खाली फेकते. तर आता मात्र सर्वजण मृण्मयीकडे बघत असतात. तर इथे माया जोरजोरात टाळ्या वाजवायला लागते. वा क्या सीन आहे, खरंच खूप छान. आणखीन काय काय बघावं लागणार आहे कुणास ठाऊक. आम्ही मोठ्या विश्वासाने आमच्या मुलीला या घरात पाठवलं आणि इथे काय बघायला भेटतंय हे अशी थेरं. तेव्हा मृण्मयी लगेच समोर येते आणि मम्माला म्हणते, मम्मा एक मिनिट थांब, आज मला बोलू दे. तू बोलली की तुझं तोंड दिसतं, मग हे सगळे लोक तुला बोल लावून मोकळे होतात, पण मला तू जे बोलते ना ते खरं पटतंय. जे दिसतं ना तसं नसतं, म्हणूनच जग फसतं. पण मला सगळ्यांना सांगायचे आज या सगळ्याचा मला खूप त्रास होतोय म्हणून ते. तेव्हा लगेच आता मृण्मयी अशी जोरजोरात आरडूआरडू बोलत असताना सर्वेश समोर येतो आणि सर्वेश म्हणतो, अगं बाळा तुला काय म्हणायचंय, काय झालंय, कसला त्रास होतोय तुला? तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते, बाबा तुम्हाला दिसत नाहीये का? तुम्हाला का दिसत नाहीये? हे सगळं बघूनही तुम्हाला माझा त्रास दिसत नाही, पण प्लीज मला बोलायचंय आज. तेव्हा लगेच सर्वेश म्हणतो, सगळे प्रश्न बोलून सुटतात मृण्मयी, मग बोलून प्रश्न सोडायचे असतं, असं भांडायचं नाही. तेव्हा मृण्मयी म्हणते, मम्मा बोलते ना ते इतके दिवस मी विसरून जात होते, पण नाही तेच चुकीचं आहे, त्यामुळे प्लीज बाबा मला आज बोलू द्या, तुम्ही काहीही मध्ये पडू नका, असे आता मृण्मयी तिच्या बाबाला म्हणत असते. तेव्हा ती लगेच बोलते, मला ना कबीर बरोबर बोलायचं. तेव्हा कबीर म्हणतो, मृण्मयी हे बघ आपण रूममध्ये जाऊन बोलूया. तेव्हा मृण्मयी म्हणते, नाही मला आज सगळ्यांसमोर तुझ्याशी बोलायचे. आता लगेच मधू म्हणते, मृण्मयी बाळा जरा शांत हो ना प्लीज. तेव्हा मृण्मयी लगेच मधूला बोलते, नाही आत्तू, इतक्या दिवस मी शांतच होते, एक पहिली संक्रांत म्हणून मी एवढी सर्व तुम्ही तयारी केली म्हणून सर्व काही विसरून नवीन सुरुवात करणार होते, पण संसार हा दोघांचा असतो ना तू, मग एकट्याने सुरुवात करून कसं जमेल? एकट्यानेच प्रयत्न करायला हवा का, दुसऱ्याने काहीच नको का? मकर संक्रांतीला सगळे मतभेद विसरून नवीन नात्याची सुरुवात करणार होतो कबीर आपण, पण तुझ्या तर वेगळ्याच हालचाली चालू आहेत. तेव्हा लगेच गुंजा समोर येते आणि मृण्मयीला बोलते, हे बघ मृण्मयी ताई, तसं काय बी नाहीये. तर लगेच कबीर म्हणतो, हे बघ मृण्मयी, तुझा गैरसमज होतोय. तेव्हा लगेच कविता बोलते, भाऊजी मृण्मयीची काळजी करणं बरोबर आहे, गुंजाची काळजी करायला आम्ही आहोत ना घरात. गुंजा अख्ख्या घराची जबाबदारी आहे, फक्त तुमच्या एकट्याची जबाबदारी नाहीये. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, कविता वहिनी गुंजाच्या हाताकडे बघा किती हात भाजलाय ते. तेव्हा मृण्मयी लगेच म्हणते, बघितलं, याला वाटतं गुंजा याची एकट्याचीच जबाबदारी आहे, सारखा गुंजा गुंजा करत असतो नुसता. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, रोज ना तुझ्या डोक्यात नवीन एक खूळ घुसतंय, खूळ आलेलं असतं आणि तेच मी दूर करत राहायचं, एवढंच ठरलंय आपलं फक्त मृण्मयी, तुला फक्त एवढंच जमतं, असे आता कबीर मृण्मयीला म्हणत असतो. तेव्हा लगेच रेशीम म्हणते, मृण्मयी जरा तू आरामात घेशील शांततेत. तर इथे गुंजा मनाशीच म्हणत असते, साहेबा हे सगळं काय होत आहे? तेव्हा लगेच रेशीम म्हणते, प्लीज मृण्मयी, सणासुदीचे दिवस आहेत आणि अशी घरात तमाशा करून शांती भंग करू नको. तेव्हा लगेच वहिनी समोर येतात आणि म्हणतात, रेशीम जे बोलते ना ते अगदी बरोबर आहे, अगदी माझ्या मनातलंच बोलली. सणसूद आहे, आता घरात बायका येतील हळदी कुंकवासाठी, त्यामुळे प्लीज घरात वाद नकोय. तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते, वा वा वा, म्हणजे तुम्हा लोकांना सणसूद करतो, बाहेरच्या बायका एवढं सगळं कळतं, पण तुम्हाला इथे घरातील सुनेला एवढा मोठा त्रास होतोय ना ते नाही दिसत ना. इथे माझ्या आयुष्याचं सगळं वातावरण बिघडलंय, त्याचं काय? तेव्हा लगेच मी म्हणते, तमाशा फक्त मीच करताना दिसते ना तुम्हाला? हा कबीर ते चार चौघात या गुंजाचा हात धरून हातात फुंकर मारत होता, तो तमाशा नाही दिसला तुम्हाला? तो तमाशा नव्हताच का मुळीच? अहो ही काय लहान बाळ आहे का हातात हात धरून फुंकर मारायला? तिची तिची काळजी तिला घेता येते ना. आणि यालाच काय एवढी तिची काळजी लागते? तिची या घरात काळजी घेण्यासाठी दुसरी कुठलीच माणसं नाहीये का? सतत का तिच्या आजूबाजूला फिरत असतो? तिचा का एवढा ठेका घेतला याने? मला ना हेच कळत नाही. हे जर तुला तुझा पत्रकार स्वभाव म्हणून करत असेल तर तीच का मिळाली एकटी तुला, दुसरं कोणी का मिळालं नाही? असे आता मृण्मयी खूप सारे प्रश्न कबीरला विचारत असते. तर इथे माया शांतपणे तिच्या मुलीकडे बघत असते, कारण पूर्णपणे मायावानीच मृण्मयी आज भांडत असते. तेव्हा लगेच इथे गुंजा मनाशी म्हणत असते, हे काय होत आहे? तेव्हा लगेच आता गुंजा समोर येते आणि लगेच बोलते, साहेबा मृण्मयीताई बरोबर बोलताय, नका करू माझी एवढी काळजी, मला तुमच्या आधाराची गरज नाहीये. तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते, घ्या, ऐकलं ऐकलं ना कबीर, तिला तुझी गरज नाहीये पण मला तुझी गरज आहे. अरे एक बायको म्हणून मला तुझी गरज आहे आणि हे मी तुला शंभर वेळा सांगून दमले रे. आता मात्र लगेच वहिनी म्हणतात, मृण्मयी काय तमाशा लावलाय, थांब ना जरा. तेव्हा लगेच काका बोलतात, थांब विजया, तिला बोलू दे, दरवेळेस तिला शांत करून प्रश्न सुटणार नाहीये, त्यामुळे तिच्या मनात काय असेल ते सर्व काही तिला बोलू दे. तेव्हा लगेच कबीरचे बाबा बोलतात, आणि काय रे कबीर, एवढ्या तक्रारी इथपर्यंत कशा काय आल्या? तुला आधीच सॉल्व नाही करता आल्या का? अरे अख्ख्या गावचा कारभार सांभाळतो ना, सगळ्यांच्या बातम्या सांभाळतो, मग स्वतःच्या संसाराचा पसारा नाही सांभाळता आला तुला? तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते, नाही बाबा, कसं काय सांभाळणार, त्यासाठी वेळ हवा, सवड हवी आणि महत्त्वाचं म्हणजे इच्छा पण हवी ना. याचं तर फक्त चोवीस तास एकच चालू असतं, गुंजा गुंजा गुंजा. तेव्हा गुंजा म्हणत असते, साहेबा मला तुमचा आणि मृण्मयीताईचा खुललेला संसार बघायचा होता, असा पेटलेला संसार नाव नव्हता बघायचा. इथं तर सगळं विपरीतच घडतंय, माझ्यामुळे विस्कट होत आहे तुमच्या आयुष्याचा, पण काय करणार याला आता मी जबाबदारी. तर इथे आता मृण्मयी सर्वांना म्हणत असते की आपल्यासमोर काही माणसं ना आहेत याचं काही भानच नसतं या माणसाला, बेभान होऊन गुंजा गुंजा करत असतो निसता. तेव्हा कबीर म्हणतो, बास मृण्मयी, मला गुंजाशिवाय दुसरं काही दिसत नाही असंच म्हणायचंय ना तुला, मग तूच सांग काय करायचंय ते. मग तिला वाऱ्यावर सोडून द्यायचं का, मग काय करायचं तिला, तुला तुझ्या डोळ्यासमोर पण नकोय ना गुंजा, मग थांब आता. असे म्हणून आता कबीर लगेच गुंजाचा हात पकडतो आणि म्हणतो, गुंजा चल या घरातून तू निघून जायचं. असे म्हणून आता हात धरून गुंजाला घराबाहेर काढत असतो. तेव्हा लगेच मधू म्हणते, थांब कबीर, काय करतोय तू, अरे डोकं फिरलंय का तुझं? तेव्हा लगेच कबीर बोलतो, मग काय करू आई, मी काय करू तू सांग ना. आता लगेच सर्वेश पुढे येतो आणि म्हणतो, पुरे झाला तमाशा, पुरे झाला आता ताईपणा, आता कोणी कुठेही जाणार नाहीये. आणि मृण्मयी तुला काय प्रॉब्लेम आहे या मुलीबद्दल? अगं का असं करतेस, काय केलंय या मुलीने? गरीब आणि निष्पाप मुलगी आहे, तू ना तुझ्या आईच्या पावलावरच पाऊल टाकते मृण्मयी, काय या गरीब मुलीला बेघर करते? तेव्हा मृण्मयी म्हणते, बाबा मला असं म्हणायचंच नव्हतं आणि मी तिला घरातून बाहेर काढतच नाहीये, कबीर हे सगळं करतोय, मला फक्त त्याला एवढंच म्हणायचंय मला वेळ दे. आणि हे बघ कबीर, आज ना उद्या तुला सांगावंच लागेल तुझ्या आयुष्यात माझं नेमकं काय स्थान आहे ते. आता मात्र सर्वजण कबीर आणि मृण्मयीकडे बघत असतात. दोघेही खूप जोरदार असे भांडण चालू असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता रागारागात मृण्मयी आतमध्ये निघून गेलेली असते. तेव्हा लगेच माया ही तिच्या पाठोपाठ आतमध्ये जाते. तर वहिनी म्हणत असतात, कबीर काय चालू आहे तुझ्या बायकोचं, अरे सणसूद आहे, तिला काही कळतं की नाही, सारखी घरात तमाशा करत असते. तेव्हा इथे माया मृण्मयीला शांत करत असते. तेव्हा मृण्मयी बोलते, अगं मम्मा तुझ्याकडे पुरावे होते ना, मग सांग ना काय पुरावे होते. तेवढ्यात ते ड्रावर उघडं ठेवलेलं असतं, त्यात सर्व पुरावे असतात. मायाचे लगेच तिकडे लक्ष जाते आणि तिला आठवते की अंगदने पुराव्यांचे सर्व काही कलर तिला सांगितलेले असतात आणि आता सर्व पुरावे घेऊन ती बाहेर येते. तेव्हा वहिनी म्हणत असतात, हा सगळा ना मृण्मयीमुळे प्रॉब्लेम होतोय. तेव्हा लगेच माया बोलते, नाही कबीर, आता प्रॉब्लेम होणार नाही, हे बघ तुझं सत्य पकडलं गेलंय. आता मात्र कबीर खूपच घाबरतो, कारण गुंजा आणि त्याच्या नात्याचे डोंगरवाडीचे सर्व पुरावे माया मामीच्या हातात लागलेले असतात. त्यामुळे गुंजा आणि कबीरच्या नात्याचे सत्य सर्वांसमोर येणार असते. म्हणून मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्या.